आता कियाराचा लुक असा
आम्हाला
अशी फ्रॉक घातलाय छान छान. लग्नाला चालली तू?
हा.
हा, इकडे कोणासोबत चालली?
आई सोबत.
आणि इथे अशी गोल वाळून जायची घ्यायची. बघू शकता आपली वडी तयार. आणि इथे आपल्या अशा दोन वड्या झालेल्या आहे. तर चला आता मी पटापट सगळ्या वड्या लावून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. इथे आपले अळूचे पानं मस्त होत आहे. तीस मिनिट राहू देते आता. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा हळदीचा ब्लॉग बघितला असेल, हळदीला गेलो होतो आणि आज आईन ते चालली लग्नाला, कारण मला तर काही जाता येणार नाही, कारण विहानची एक्झाम आहे. तो आता येईल थोड्या वेळाने, दोन तासाने. तर तेच घर आवरलेलं आहे मी पूर्ण मस्त छान. तर कियाराला पाठवते मी. जर कियाराचा लुक तुमच्यासोबत शेअर करताल तर करेल, कारण ती खाली गेली एकदम एक्सायटेडमध्ये ड्रेस वगैरे घालून. तर तेच मला ना पोर्चमधल्या मी ह्या काही कुंड्या काढून ठेवलेल्या आहे, त्या खाली नेऊन ठेवायच्या आहे मला सगळ्या. पोर्च कसं हळूहळू रिकामं करायचं आहे झाडांनी, तर बिनकामाच्या ज्या कुंड्या आहेत भरलेले माती नुसती ते खाली नेऊन ठेवायचं आहे. आणि आज मला ना आळूचे पानं पण भरून ठेवायचे, कारण मग मी मस्त मसाला तयार करून ठेवलेला आहे हिरवी मिरची लसूणचा, तर थोड्या वेळाने करेलच. तर चला आता कियाराला बोलवते, तिचा लुक तुमच्यासोबत शेअर करते. कियाराचा लुक असा
आम्हाला
अशी फ्रॉक घातलाय छान छान. लग्नाला चालली तू?
हा.
हा, इकडे कोणासोबत चालली?
आई सोबत.
आईसोबत. चल इकडे. तर अशी आमची कियारा, राहू दे शूज घातलेली. इकडे इथे इथे उभी राहा, दाखव गोल फिर. तर असं तिला घातलेला आहे ड्रेस ना, छान आहे प्रिन्सेस.
हा.
हा, पर्स पाहिजे तुला?
हा.
पाहिजे, पण सांभाळशील का तू?
हा. हा.
थांब, तुला कोणती पर्स देऊ?
ससा, ससा.
कुठे ससा गेला?
हे तिकडे. हं. दोनच. हा, हे दे, हे दे माझा.
दाखव.
मम्मा लावून दे मला.
ती पर्स देते कियाराला. मला तर रिअल ससा आपला जॅक. तर दाखव पर्स, दाखव तुझी. हम्म, जा बाय.
बाय.
खाऊन घ्या काय घरी आजीसोबत.
हा.
हा,
मी ते खाल्ली.
जेम्स खाल्लं.
हं.
आणि हे कुठे आजीला दे बरं हे
काय?
पाकिट मम्मीने दिलं, आजीकडे दे.
कपीट.
हा,
हं.
तर खाली कुंड्या घेऊन जाते, बघू शकता. दोन नेऊन ठेवल्या मी आधीच तिथे, बघू शकता. कुठेतरी एक तिथे ठेवली बटरफ्लायची, बघू शकता. आणि आता ह्या कुठे ठेवाव्या, तिथे ह्या कुठेतरी ठेवते. आणि बघू शकता किती भारी फुलं आलेली जास्वंदीचे. झाडच झाड आहे आमच्या खाली खूप, सगळीकडे झाडं दिसत असेल तुम्हाला. तर ही ना ह्या साईडला ठेवून देते इथे. टाकून देते झाडांना. आणि आळूचे पानं बघूया आपण. कढीपत्ता बघू शकता, मस्त आलेले ताजा ताजा कढीपत्ता. अशी झाड आहे आणि अंजीरचं झाड आहे, त्याला अजून अंजीर आले पण पिकले नाही अजून. तुम्हाला आता झाडं दाखवते इकडची, बघू शकता. ही गुडगी केळी आहे, त्याला पहिलं फळ आलं पण खराब होऊन गेलं. हे आपले फुलं गणपतीत जेव्हा तो येतात ना फुलं, ते आलेली मस्त छान छान बघू शकता. दोन तीन कलर आहे. इथे आळूचे पानं एवढ्या. ती पपई, त्याला किती पपया आल्या बघू शकता. छोटीच पपई आहे गुडगी, त्याला खूप पपई, बापरे भरपूर साऱ्या पपया. आमच्या खालचं बा गार्डन आहे हे, आमच्या घराच्या आजूबाजूचं गार्डन. आपलं याचं झाड आहे सीताफळाचं, याला भरपूर येतं. आंबे तोडले आता थोडेसे आहे, बघू शकता कच्चे ठेवलेले थोडे. असे झाडं आलेले आहेत. इथे मस्त झेंडूच्या झाडाला झेंडूचं फूल. आणि तुम्हाला मी याचं झाड दाखवते लवंगाचं. तर इथे आहे लवंगाचं झाड आणि हे वैभवच्या हॉस्पिटलमधून आणलं होतं, खूप छान दिसतं शोचं. अशी झाडं आपल्या गार्लिक वाईनला मस्त फुलं आलेली बघू शकता, फ्लावर्स.
चला आता वरती जाऊ, बाकीचं आवरून घेते पटकन. झाडं ठेवून आले, आता बरंचसं रिकामं दिसतंय बघू शकता. अजून एक दोन कुंड्या आहे रिकाम्या, त्या अशाच पडलेल्या आहेत, त्या ठेवून येणार थोड्या वेळाने. बाकी ते झालंय रिकामं. चला आता आवरून घेते. आणि आज मस्त तेलाचं वरण केलेलं आहे आणि याची भाजी केली, केळीच्या फुलाची भाजी. चला तर इथे माझं सगळं आवरलेलं आहे आणि आता मी जेवण करून घेते. आणि त्याच्यानंतर आपल्या आळूचे पानं लगेच इथेच आणणार, आधी तिथे मिक्स करून घेणार पीठ वगैरे आणि इथेच आणून वड्या हे करून घेणार, कारण खूप आळूचे पानं आहे आणि भरपूर वड्या करून ठेवल फ्रीजमध्ये, म्हणजे कसे ठेवल्या ना तर खाता येतात तळून जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा. तर चला आता पटापट जेवण करून घेते आणि मग बोलतेच तुमच्याशी. चला जेवायला आणलं आहे आणि माझ्या जेवणात काय आहे तुम्हाला दाखवते. तर इथे आहे ज्वारीची भाकरी, मस्त मस्त गरम गरम. इथे आमच्या घरच्या आंब्याचं इन्स्टंट लोणचं मस्त मोहरी टाकून फोडणी दिलेली आहे, खूप छान. आणि हे तेलाचं वरण आहे, हे जी रानभाजी आहे ना आळूसारखी कापून ठेवली होती आपण, मी तुम्हाला दाखवलं होतं रात्रीच, ती उडदाच्या डाळीमध्ये मस्त केलेली आहे. त्याच्यानंतर केळीच्या फुलांची भाजी. तर असा माझा आजचा मेनू आहे. असा आजचा मेनू आहे जेवणाचा, खूप मस्त गावरान पद्धतीने सगळं. चला मस्त आता जेवते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. चला तर आता इथे जेवण झालं, म्हटलं आळूची पानं भरू. तर बघू शकता एवढे आळूचे पानं आहे. चला आता एवढे भरून ठेवावं लागतील. तर आता आधी वॉश करून घेते आणि मग पुसून आणि त्याच्या शिरा आहे ना थोड्याशा लाटून घेणार ह्या शिरा मागच्या, म्हणजे मस्त छान भरता येतील. तर चला तर इथे पानं सगळे धुवून घेतलेले आहे. आता ना शिरा हे करून घेते. आणि इथे मी ना डाळीचं पीठ काढून ठेवलेलं आहे आणि इथे तांदळाचं पीठ, बाकी मसाले इथे मिरची आणि लसूण भरपूर सारा, हिरवी मिरची लसूण. नंतर हे आहे आंबट चिंचीचं जे पल्प असतो ना ते डायरेक्ट रेडीमेड बॉटल, ते थोडं टाकणार आहे. लाल मिरची, हळद आणि बस एवढंच टाकणार, दुसरं काहीच नाही टाकणार. तर चला आता पानं आधी हे करून घेऊ. शिरा त्याच्या म्हणजे अशा ह्या करून घेऊ, काय म्हणतात त्याला, चप्पट करून घेऊ. तर बघू शकता इथे मध्ये ना मी आता कट मारते आणि शिरा फक्त लाटून घ्यायच्या अशा.
तर बघू शकता असं शिरा पूर्ण लाटून घेते. तर पानं सगळे मी शिरा काढून घेतल्या, काय म्हणतात शिरा आपल्या सगळ्या मी शिरा आहे अशा लाटून घेतल्या, बघू शकता पूर्ण. तर आता पानं हे आता पानांसाठी हे करू, काय म्हणता बॅटर तयार करू डाळीच्या पिठाचं. तर भरपूर पीठ लागणार आहे आता याला. चला आता बॅटरमध्ये मी तुम्हाला सांगितले काय काय टाकायचं आहे. डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, लसूण आणि हिरवी मिरचीची चटणी, नंतर चिंचेचं, तुमच्याकडे चिंचेचा कोळा असेल किंवा चिंचा असतील भिजून वगैरे ते पान टाकायचं, लाल तिखट, हळद, मीठ वगैरे टाकायचं, धना पावडर असेल तर धना पावडर टाकायची, एवढं टाकायचं. आणि बॅटर एकदम थोडं पातळ नाही करायचं, थोडंसं असं सैल करायचं. आणि आता मी करून घेते पटकन. तर खूपच पीठ लागणार आहे, बघू शकता इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळा तांदळाचा चार ते पाच चम्मच घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, तर चिंचेचं पल्प टाकलेला आहे, धना पावडर, लाल तिखट, आणि हळद टाकायची. तर बस एवढंच टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि पाण्याने एकदम सैल मळून घ्यायचं छानपैकी. मीठ चवीनुसार. इथे आपलं स्टीमर काढून घेतलं. तर पाणी भरायला ठेवलेलं आहे. आता म्हणजे एक साईडला पाणी तापत ठेवणार आणि एक साईडला वड्या पटकन करून घेतल्या का मग स्टीमला लाव. तर एक साईडला पाणी तापत ठेवलेलं आहे. आता बॅटर तयार करून घेऊ. तर थोडं थोडं पाणी मिक्स करून बॅटर तयार करायचं आपल्याला. तर बघू शकता इथे बॅटर तयार केलेलं आहे. चला आता पटापट पानं लिपून घेऊ. तर लावून घेते पान. बघू शकता इथे.
तर पहिली वडी झालेली बघू शकता अशी, आणि मोठी पान आहे ना म्हणून मोठी मोठीच वडी केली. तर इथे पहिली झालेली आहे. आता पटापट दुसऱ्या सगळ्या करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर आता मी कशी लावते तुम्हाला जवळून दाखवते. तर इथे बघू शकता असं पूर्ण पानाला लावून घ्यायचंय पीठ. आता छोटे पानं ठेवायचे एकमेकांवर. तर हे एकमेकांवर मी पानं ठेवले, खूप ठेवायचे म्हणजे लेअर छान येतात आळूच्या वड्याच्या. तर जेवढे ना होतील तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही, तुम्हाला जेवढी वडी वाळता येईल ना तेवढी तुम्ही पानं मस्त लावून, कारण आपल्याला लेयर्स पाहिजे असतात वड्यांमध्ये, तेव्हा छान दिसतात आणि लागतात पण भारी. आणि सगळीकडून एकदम समान पीठ लावून घ्यायचं. तर मी एकाच वडीला सात आठ पानं लावून घेते, बघू शकता असं. आता हे एवढं बस झालं. हं. तर अशी वाळायची एका साईडला, खूप सोपी असते, खूप प्रकार करू शकतो आपण. बघू शकता अशी पीठ लावून घ्यायचं, नंतर एक साईडला इथे चिटकून आणि हे पण एक साईडला चिटकून असं पीठ लावून घ्यायचं आणि इथे अशी गोल वाळून जाई घ्यायची. बघू शकता आपली वडी तयार. आणि इथे आपल्या अशा दोन वड्या झालेल्या आहे. तर चला आता मी पटापट सगळ्या वड्या लावून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर इथे आपले फायनली आळूचे पान झाले आहे. तर सात आठ आळूचे पानं उरले होते. परत मी लसूण सोलला, परत पीठ मिक्स केलं, परत मिरची वगैरे सांगून परत टा टाकून परत बॅटर तयार केलं आळूचे पानं, कारण परत उरले तर होणार नाही. पाच सहा उरले होते. तर इथे बघू शकता एक दोन तीन चार पाच पाच झालेले आहे. भरपूर पानं टाकलेली आहे एका याच्यात, सहा सहा सात सात पानं टाकून आळूच्या वड्या एकदम रेडी आहे, बघू शकता. तर चला आता आपण स्टीम करायला ठेवू मस्त याच्यावर. आणि आता तीस मिनिट ठेवावं लागतील आपल्या आळूच्या वड्या होण्यासाठी.
तर चला आता झाले ना त्यावेळेस तुमच्याशी बोलते. इथे आपले अळूचे पानं मस्त होत आहे. तीस मिनिट राहू देते आता. ह्या प्रकारे अळूचे पानं खूप मेहनत लागते, दमून गेली उभं राहून राहूनच. आणि मेन म्हणजे मला परत पीठ करावं लागलं तयार, परत लसूण सोलून परत सगळं बॅटर तयार करायला लाग-, लागलं. तर इतकं कंटाळा आला ना बापरे उभं राहून राहून. तर आता फायनली ठेवलेले आहे, कारण पाच सहा पानं राहून गेले ना परत ते कधी करता आणि वाया जातात वगैरे, त्याच्यामुळे एकदाच करून टाकले. तर फायनल झालेलं आहे. आता तीस मिनिट ठेवेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतेच. याचं वातावरण बघू शकता किती सुंदर झालेलं आहे, एकदम मस्त. आणि आपल्या आळूची पानं पण तयार होत आहे. इतकी दमून गेली ना, आता बसते थोडंसं. चला आता वाजले आहेत पावणे सात आणि इथे माझा चहा आणि तेच बाहेरचं वातावरण खूप छान आहे, बघू शकता. तर चला आता चहा वगैरे पिते आणि मस्त आळूच्या वड्या झालेल्या आहे, तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. इथे मस्त बसून चहा एन्जॉय करायचा छानपैकी. केस विंचरावं लागतील. चला चहा पिते. इतकं छान वातावरण आहे ना, तर चहा प्यायला इतकं छान वाटतं इथे बाहेर बसून.
असं चहा पिऊन झालेला आहे, तुम्ही बघितलं असेल मस्त छान बसून आणि असं वातावरण आहे, बघू शकता. तुम्हाला आळूची पानं दाखवते, तर आळूची पानं दाखवते तुम्हाला. इथे बघू शकता असे शिजलेले आहेत मस्तपैकी. मला तर एकदम अशीच आवडतात कट करून आणि अशीच खायला खूप आवडतात, छान लागतं एकदम. तर इथे झालेले आहे फायनली. चला थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी.